मी मागचे मुख्यमंत्री सांगायचे की महाराष्ट्रामध्ये एकदम आम्ही रस्ते सगळे चांगले केलेले आहेत. मी तर या बीडमध्ये पण आलो होतो, बीडमध्ये पण अनेक भागामध्ये रस्तेच नाहीत. बीडचाच नाही तर अनेक राज्यातल्या अनेक भागात आपण गेलात तर रस्त्याचे प्रश्न आज आपल्या सगळ्यांच्या समोर आहेत. आपण पांदन रस्त्याची भूमिका मांडलेली होती. पंचेचाळीस हजार ग्रामपंचायती महाराष्ट्रामध्ये आहेत, पंचेचाळीस सत्तेचाळीस, आणि या सगळ्या गावातल्या शेतीला जाणाऱ्या पांदन रस्त्यासाठी आपण आम्ही रस्ते तयार करून देऊ वगैरे या पद्धतीचे आश्वासनही आपण दिलेत. गावाला जोडणारे रस्ते असतील त्याच्या मागेही खूप अडचणी आहेत. राज्यमार्ग आहेत तिथेही मोठे मोठे गड्डे पडलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये गड्ड्यांचे गड्ड्याचं साम्राज्य, रस्ते कुठे दिसायला नको गड्डेच दिसायला आहेत, अशी परिस्थिती आहे. आणि मग तुम्ही अनेक योजनेमधून जेव्हा कर्ज घेतात आणि या रस्त्यांसाठी पैसे खर्च करतात तर हे पैसे जातात कुठं? रस्त्यात जातात की विशिष्ट माणसांना जातात? ठेकेदार कॉन्ट्रॅक्टर वेगळे ओरडतात, कॉन्ट्रॅक्टर म्हणतात की आमचे पैसे त्यांनी दिले नाहीत, त्यांनी आंदोलन केलं निवडणुकीच्या पूर्वी, आणि त्याच्या माध्यमातून आखरी काय चाललेलं आहे, जनतेच्या नावाने घेतलेलं कर्ज तुम्ही बरोबर खर्च करतात की नाही करत, याचं उत्तर तुम्हाला आजच्या या पुरवणी मागण्या माध्यमातून सरकारला द्यावं लागेल. ही या ठिकाणी मी भूमिका मांडतो अध्यक्ष महाराज.